चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
प्रत्येकाला कोण नाही कोण गुरु असतातच. प्रत्येकाला, मुलग्याला आई असते, मानण्यावर अवलंबून आहे कोण कुणाला गुरु मानते याला काही महत्त्व नाही, पण त्याचे ते गुरु असतात. तर दोन हजार आठ पासून मी मठामध्ये ज्यावेळेस जायला चालू केलं, शृंगेरी पीठाचे स्वामीजी जगद्गुरु शंकराचार्यांच्या सानिध्यात आपल्या स्वामीजींना दीक्षा देण्यात आली आणि त्यानंतर दोन हजार आठ पासून आपण मठात जातो आणि मठात जाऊन गुरूंची सेवा करतो. दोन हजार आठ सालापासून जो पहिला चातुर्मास स्वामीजींचा झाला तो मागच्या वर्षीपर्यंत एकही दिवस मी माझ्या गुरूंच्या सानिध्यात गेलो नाही असं झालं नाही. आणि जिथे कुठे असतील, म्हणजे ते हादीपूरला असतील, आंध्र प्रदेशमध्ये असतील, केरळमध्ये असतील, काशीमध्ये असतील, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या दिवशीचा आम्ही गुरु गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा केलेला आहे. डॉक्टरांच्या सानिध्यात मला वाटतं सात आठ वर्षापासून आल्यापासून असं वेगळी हे निर्माण झाली आपली. तर प्रत्येकाने आपापल्या गुरुंना आपापल्या परीनं मानून त्याच्या त्याविषयी त्यांची एक आशीर्वाद पूजा म्हणा, आशीर्वाद म्हणा, पाद्य पूजा वगैरे करणं अत्यंत गरजेचं आहे. गुरु महिमा अपार महिमा, गुरु महिमा, गुरु महिमा, गुरु महिमा अपार महिमा, गुरु महिमा अभ्यंग करिमा, गुरु महिमा त्रिमूर्तिधारिणी गुरु त्रिमूर्तिधारिणी गुरु महिमा पादहरणी गुरु महिमा, गुरु महिमा, गुरु महिमा शिष्योधारिणी गुरु महिमा, शिष्योधारिणी गुरु महिमा शिवाज्ञहारिणी गुरु महिमा, गुरु महिमा, गुरु महिमा अपार महिमा, गुरु महिमा अगम्य गरिमा, गुरु महिमा अगाध महिमा, गुरु महिमा. गुरूंची आमच्यावर साथ राहू दे, असाच आमचा आशीर्वाद राहू दे, अशी आमच्या गुरूंच्याकडे विनंती करून त्यांना विनम्र नमस्कार करून धन्यवाद.